पूर्णपणे ठप्प आहे काय एकंदरीत परिस्थिती आहे का मुंबई गोवा मार्गावर हातचं येथे एटीन मेट्रिक टन एल पी जीचा गॅस टँकर जो आहे प्रायव्हेट कंपनीचा तो मल्टी खाली पुलाच्या खाली पडलेला आहे त्यामध्ये गॅस जो आहे लिकेज होत होता तर एम आय डी सीची टीम जिल्हा प्रशासन जिल्हा पोलिस दल यांनी योग्य रीतीने परिस्थिती हाताळून जी एम आय डी सीची रेस्क्यू टीम आहे त्यांनी तात्पुरता तो गॅस टँकरचं लिकेज ते बंद करण्यात आलेलं आहे आणि ई आर बी व्हेहीकल जी आहे रेस्क्यू ती येणार आहे त्याच्यानंतर तो गॅस त्याच्यात ट्रान्सफर करण्यात येईल तोपर्यंत जिल्हा पोलिस दलाने आणि दोन्ही बाजूची ट्रॅफिक आम्ही डायव्हर्ट केलेली आहे एम आय डी सीची टीम सध्या घटनास्थळी उपस्थित आहे जिल्ह्याचे कलेक्टरसुद्धा इथे उपस्थित होते आणि त्यांनी योग्य ते मार्गदर्शन केलेलं आहे माननीय सुद्धा आम्ही माहिती दिलेली आहे ते वेगवेगळ्याची माहिती घेत आहेत ई आर बी व्हेहीकल येऊन ते पूर्णपणे गॅस ट्रान्सफर झाल्यानंतर मुंबई गोवा मार्गावर साधारण किती तासानंतर ही वाहतूक सुरू काय करी वेकल आलेली नाहीये त्याला पाच ते सहा घंटे साधारणतः लागतात आल्यावरती रेस्क्यू टीम पूर्णपणे आढावा घेऊ त्यानंतरच ती गॅस टँकर पूर्ण खाली झाल्यानंतरच आम्ही ती वाहतूक सुरळीत सुरू करू सर असं एक समजतं की इथल्या रहिवाशांना आजूबाजूच्या स्थळावर हलवलं त्या त्याबद्दल लोकांना इथून हलवलं गेलेलं आहे कारण गॅस टायम